राहुल का नाम का आदमी है, वो मुझे देखा और मैं गुटखा लेने गया, वो मुझे मारने लगा, मैं बोला ठीक है, मैं भाई को लेकर आ रहा हूँ सर। वो पिया था सर, पिया था। मैं भाई को लेके गया और तुरंत बंदूक निकाला, फायरिंग करने लगा। 3 गोली 4 गोली मारा, एक गोली बच गया, 2 गोली हम लोग को अंदर लग गया। बस सर, और कुछ बात नहीं है, कुछ नहीं सर।
अच्छा, किस कारण की वजह से हुआ?
मैं पूड़ी लेने गया, वहाँ पे किसी को मार रहा था, मैं उससे कुछ भी बोला नहीं, मैं सिर्फ अपना गुटखा ले रहा था। वो मुझे गुटखा देखा ले रहा है, बस उस पर मुझे मारने लगा। वो
अच्छा, अब इसमें कौन कौन जख्मी हुआ है?
जख्मी हुआ है नूरुद्दीन, राजन और फैजुल, 2 आदमी को गोली लगा हुआ है।
अच्छा, ये लोग ये कौन सी कंपनी में काम करते हैं?
हम लोग विजेता कंपनी में काम करते हैं, MIDC sir.
किधर आती है? अच्छा, किसने मारा है?
ओ राहुल
अच्छा, राहुल कौन?
वहीं पे उसका दारू का अड्डा है, दुकान है सर जी।
अच्छा, ठीक।
सर, काय सांगणार, काय घटना घडलेली आहे MIDC परिसरामध्ये?
जळगाव शहरामध्ये MIDCच्या हद्दीमध्ये G7 sector आहे, त्या ठिकाणी एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्यामध्ये दोन मजूर या ठिकाणी कार्यरत असलेले इंज्युअर्ड झालेले आहेत. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत आणि त्यातला जो आरोपी आहे त्याच्या शोधासाठी आम्ही पथक रवाना केलेला आहे.
कशामुळे प्रकार घडला, काही आयडिया आहे?
सॉरी,
कशामुळे घटना घडली काही?
हां, त्यांच्यामध्ये एक किरकोळ वाद झाले होते. त्याची जी काही एक पानटपरी आहे त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाले होते, त्यातून ही घटना घडलेली अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.
तर त्यात एक गंभीर चिंताजनक प्रकृती आहे.
हा एक जण त्यामध्ये गंभीर आहे अशी माहिती मिळत आहे. सिव्हिलला आम्ही स्वतः जाऊन ती माहिती घेतलेली आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
किती राऊंड फायर झाले सर ते?
त्या ठिकाणी 3 ते 4 राऊंड फायर झाल्याची माहिती आहे.